First time वेळेच्या आधी निघून राहिले ताई. शिवण्या सुद्धा कुठे गेली? ए कपडे हे what is this?
शिवन्याने कपडे काढले.
Front
sir पण आले एकदम भारी. फुल येणार आहे तरी का कुलिंग नाही वाटत आहे?
आत्ताच चालू केलं तिला. खुशी,
तो दादा बघ काय बोलवतोय बघ.
खुशी इकडे बघ.
त्याला सांग तुमच्या एक्सेल सिक्सला पण असंच आहे ना. हॅलो गाईज, नमस्कार. कशा तुम्ही सगळे? आम्ही सगळे छान आहोत. तर आज शिवन्याला आपलं इन्व्हिटेशन आहे किरण मोटर्स मध्ये एक एक कार लॉन्च होणार आहे, तर त्यासाठी आपण आता तिथे चाललेलो आहोत कार्यक्रमासाठी. शिवन्याचे बाबा नाही आहेत, ऑफिसच्या कामामुळे त्यांना नाही जमलं यायला. मग मी, उत्कर्षा मावशी, आर्या आणि ऋषभ मामा आम्ही सगळेजण चाललेलो आहोत. तर पुढे शिवन्या बसली आहे फ्रंट सीटला, बघू शकता तुम्ही. हाय कर शिवन्या, हाय कर. खरं तर छान ड्रेस घातला होता शिवन्याला, पण गरमी खूप असल्यामुळे ए सीमध्ये होती तोपर्यंत तिला कम्फर्टेबल वाटलं. बाहेर निघाल्यानंतर मात्र नाही बोलली, मला नाही घालायचंय. मग आपले साधा ड्रेस तिला घातला. तर बघूया तिने जर तिथे घालून दिलं तर मग आपण नवीन ड्रेस तिला परत जो आणला होता तो घालू शकतो. अदरवाईज मग आहे त्याच ड्रेसवरती तिला तिथे थांबावं लागेल. तर बघूयात आपण पुढच्या जर्नीमध्ये सुद्धा आमच्यासोबत तुम्ही राहा.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत तिथे. शिवण्याला रेडी करते ताई.
बोल बोल बोल. हॅलो गाईज, तर आम्ही पोहोचलेलो आहोत पोहोचलेलो आहोत. तर आपण बघूयात आज. बाय.
तर तिथे गेल्यानंतर आपल्याला बुके देऊन आपलं तिथे स्वागत करण्यात आलं. आपल्या चुलबुल पांडेला खूपच घाई लागली होती कार ओपनिंगची. तर गाईज बघूयात आपण नक्की कुठल्या कारची लॉन्चिंग आपल्या शिवन्याच्या हातून होत आहे. तर गाईज अशा प्रकारे न्यू स्विफ्ट कारची लॉन्चिंग शिवन्याच्या हातून झालेली आहे. ये तर ही स्विफ्टची न्यू मॉडेल आम्हाला तर खूपच भारी वाटली. तर तुम्ही देखील कुठल्याही तुमच्या नियर बाय शोरूममध्ये जाऊन तुम्ही तिथे ही स्विफ्ट बघू शकता. खूप छान अशी स्विफ्ट आहे. ड्रीम कार, खूप जणांची ड्रीम कार म्हणून स्विफ्ट ओळखली जाते. तर गाईज तुम्ही बघू शकता आता केक कटिंगची वेळ आलेली आहे. तर शिवन्या आता केक कटिंग करणार आहे. तर आपल्या शिवन्याला सुंदर असं गिफ्ट त्यांनी तिथे दिलं आणि त्यानंतर शिवन्यासोबत सगळे सेल्फी काढायला आले होते. तर बघू शकता तुम्ही आपली क्युटी पाय कशी शांत बसली आहे. तर गाईज तुम्हाला एक सांगते की शिवन्या अजून इतकी छोटी आहे की तिला कळत नाही आहे की ती कारच्या लॉन्चिंगसाठी आली आहे. तिने मला विचारलं की आई आपण अजून एक गाडी घेतोय का, तर मग आपली एक्सेल सिक्सला काय करायचं, <laughs> असा प्रश्न तिने मला केला. तर मी तिला तेव्हा काहीच नाही बोलू शकले. म्हटलं हो ही गाडी आपण घेतोय परत. मंडळी तुमच्यापैकी नक्की कोणाकोणाला स्विफ्ट कार आवडते तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर स्विफ्टचं लॉन्चिंग झालेलं आहे आणि ही आहे न्यू स्विफ्ट. तर आपल्या खोपोली किरण मोटर्समध्ये ही स्विफ्ट तुम्हाला बघायला मिळेल. खूप सुंदर अशी स्विफ्ट आहे, नवीन लॉन्च झालेली आहे जी बघू शकता.
तर तुम्हाला माहितीच आहे आपली जी एक्सेल सिक्स आहे ती आपण इथूनच घेतलेली आहे, कारण खोपोलीच्या अगदी जवळ हा शोरूम आहे आणि इथला स्टाफ देखील खूप सपोर्टिव्ह आहे. आपली फर्स्ट सर्व्हिसिंगही झाली इथे, अगदी म्हणजे होम सर्व्हिस दिली त्यांनी आणि खूप सपोर्टिव्ह स्टाफ आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा इथे. मंडळी तुम्ही बघू शकता इथे सगळ्या गाड्या म्हणजे मारुती सुझुकीच्या सगळ्या गाड्या तुम्हाला अवेलेबल राहतील. जे पण तुम्हाला गाडी घ्यायची आहे ती बघण्यासाठी अगदी लगेच सर्व्हिस प्रोव्हाइड करतात ही लोक. तुम्हाला कुठलीही गाडी बघायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट केला स्टाफसोबत की आपल्याला लगेच ते प्रोव्हाइड करतात. सर्व कारही अवेलेबल होतात, प्लस इथे गाड्यांची सर्व्हिसिंगही होते. पहिले म्हणजे मारुतीचा ऑथोराइज डीलर आहे आणि आम्ही अर्थातच आम्ही इथून गाडी घेतली आहे, त्या अर्थी आम्ही सगळं बघूनच घेतलेलं आहे.
तर गाईज, अशा प्रकारे हा लॉन्चिंगचा कार्यक्रम मस्त एकदम पार पडला आणि आता आपली घरी जायची तयारी चालू झालेली आहे. शिवन्याला तर बलून्सचा खूप क्रेज आहे, तिथूनही तिने बलून्स घेतले आणि ते घरी घेऊन आली. तुम्ही किरण मोटर्सचा सगळा स्टाफ आपल्या शिवन्याला बाय बाय करण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही बघू शकता शिवन्याही त्यांना बाय करत आहे. खूप छान welcome आणि सी ऑफ केला त्यांनी. खूप छान वाटलं तिथे गेल्यानंतर. इतका मान त्यांनी आपल्याला दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर गाईज, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गाईज, तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.